नमस्कार मित्रांनो, मी अमोल मलाव स्वागत करतो तुमचं AM graphic designing चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आजचा आपला व्हिडिओ शुभेच्छुक पट्टी बॅनर डिझाईनवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये पासवर्ड आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. मी त्याची एडिटेबल PLP file मी तुम्हाला डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये देणार आहे. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. बघू शकता, मी ही एडिटेबल PLP file तुम्हाला देणार आहे. सर्व लेअर बघू शकता, मराठीमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघू शकता तुम्ही, हे पण नाव मराठीमध्ये आहे, अमोल शांताराम मलाव. ओके, बघू शकता ह्याची एडिटेबलची PLP file मी तुम्हाला डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये देणार आहे. यामध्ये तुम्ही तुमचे नाव टाकून एडिटिंग करू शकता आणि फोटो पण टाकू शकता. आणि ही PLP ही शुभेच्छुक पट्टी सेव्ह करण्यासाठी आपल्याला खालच्या टूलबारला 4 नंबरचा टूल सिलेक्ट करायचा आहे आणि त्यामध्ये ट्रान्सपरंट सिलेक्ट करायचा आणि ट्रान्सपरंट सिलेक्ट केल्याच्या नंतर शेअरवर टॅप करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी म्हणायचे, परत क्लोज करायचे. ही आपली शुभेच्छुक पट्टी सेव्ह झालेली आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.